नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या बायकोशी अनैतिक संबंध ठेवल्याच्या प्रकरणातून मित्रानेच केला मित्राचा खून. ही घटना सोलापूर जिल्ह्यातील सांगोला या तालुक्यामधील खिलारवाडी या गावची आहे. या गावामध्ये गजेंद्र विश्वनाथ शिंदे वय वर्ष पंचावन्न व सागर किसन इंगोले वय वर्ष पंचेचाळीस हे दोघेजणे राहतात. गजेंद्र शिंदे आणि सागर इंगोले हे दोघेही एकमेकांचे नातेवाईक असून मित्रसुद्धा आहे. दोघेही एकमेकांचे नातेवाईक असल्याच्या कारणामुळे त्या दोघांचेही एकमेकाच्या घरी येणे जाणे होते. त्यामध्ये गजेंद्र शिंदे हा सागर इंगोले यांच्या घरी नेहमी जात असे. सागर इंगोले हा गजेंद्र शिंदेच्या घरी आल्यानंतर त्याला चहापाणी करीत असे व इकडल्या तिकडच्या गप्पागोष्टी केल्यानंतर गजेंद्र शिंदे हा आपल्या घरी निघून जात असे. गजेंद्र शिंदे यांचे मन सागर इंगोले याच्या बायकोवर जडले होते, त्यामुळे तो सागरच्या घरी नेहमी येऊ लागला. तर कधीकधी सागर हा घरी नसतानाही घरी येऊन सागरच्या बायकोबरोबर इकडच्या तिकडच्या गप्पा मारत बसू लागला. गेल्या वर्षभरापासून गजेंद्र शिंदे याचे सागरच्या घरी येण्याचे प्रमाणही वाढले होते. यापूर्वी कधीतरी कोणत्यातरी निमित्ताने येणारा गजेंद्र शिंदे आता नेहमीच घरी येऊ लागल्याने सागर इंगोले यालाही ही बाब खटकत होती. पण एके दिवशी सागर इंगोले हा बाहेर गेलेला असताना गजेंद्र शिंदे हा घरात येऊन त्याच्या बायकोशी थट्टामस्करी करीत असताना सागरने आपल्या डोळ्याने पाहिले. त्यामुळे सागरच्या मनात शंका निर्माण झाली. आपण घरी नसताना हा आपल्या बायकोबरोबर कसा गप्पा मारतो, तिची थट्टा मस्करी कसा करतो, ही बाब योग्य नाही असे त्याला वाटले. तसे त्याने आपल्या बायकोलाही विचारले, पण तिने त्याला थातूरमातूर उत्तरे देऊन विषय संपवून टाकला. हा प्रकार नेहमीच होत असल्याचे पाहून सागरच्या मनात गजेंद्र शिंदे याविषयी व आपल्या बायकोविषयी शंका आली. त्याला गजेंद्रचे आपल्या घरी येणे हे खटकू लागले. म्हणून त्याने गजेंद्र शिंदे याला स्पष्ट शब्दामध्ये सांगितले की मी घरी नसताना तू माझ्या घरी येत जाऊ नकोस. पण गजेंद्रने त्याची ही गोष्ट काही मनावर घेतली नाही आणि सागर घरी नसताना गजेंद्रचे सागरच्या घरी येणे चालूच होते. तो त्याच्या बायकोबरोबर थट्टा मस्करी करत होता. मात्र एक दिवस सागर हा कामानिमित्त घराबाहेर गेला असताना त्याला गजेंद्र शिंदे याच्या मोटरसायकलवर तो सागर इंगोलेची बायको घेऊन फिरू लागला. सागर इंगोले याने त्याची बायको गजेंद्र शिंदे याच्या मोटरसायकलवर त्याला चिपकून बसलेली दिसल्यामुळे सागरचा राग अनावर झाला.
सागर हा घरी आल्यावर त्याने आपल्या बायकोला चांगले झोडपले, पण त्याच्या बायकोत काहीच फरक पडला नाही. त्यानंतर सागर हा घरी नसताना त्याची बायको गजेंद्र शिंदे याच्या गाडीवर तीन चार वेळा फिरायला गेली. त्यामुळे सागर इंगोले याला खात्री पटली की आपल्या बायकोचे व गजेंद्र शिंदे यांचे नक्कीच अनैतिक शरीरसंबंध असावेत. त्याने आपल्या बायकोला चांगलेच खडसावले. यापुढे तो घरी आपल्या घरी दिसता कामा नये, तुझे त्याच्याशी असलेले संबंध तू तोडून टाक, असे त्याने आपल्या बायकोला सांगितले. सागरने आपल्या बायकोची कान उघडणी केली, पण त्याचा त्याच्या बायकोवर काहीच परिणाम झाला नाही. आता ते गुपचूप एकमेकांना भेटू लागले व अनैतिक शरीर संबंध प्रस्थापित करू लागले. सागरपासून ही बाब काही लपली नव्हती, त्यामुळे त्याचा गजेंद्र शिंदेबद्दल राग हा वाढतच चालला होता. दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सागर हा आपल्या कारमधून गावाकडे जात होता, तेव्हा त्याला समोरून मोटरसायकलवरून गजेंद्र येताना दिसला. त्याच्या पाठीमागे त्याचे बायको दिस त्याला बसलेली दिसली. आपण बाहेर गेल्याची संधी साधत हे दोघे इकडे मस्त फिरत आहे हे समजून आल्यावर सांगर सागर इंगोले याचा राग अनावर झाला. त्याने त्या दोघांचा पाठलाग करून गजेंद्रची गाडी थांबवली. सागरने गजेंद्रला तुझ्यासोबत काही काम आहे म्हणून त्याला आपल्या कारमध्ये बसवले व तो त्याला घेऊन रागाच्या भरात आपली गाडी गारेगाव वखारी कराड रोड या ठिकाणी थांबवल्यावर त्याने एका पानपट्टी दुकानदाराकडून एक लोखंडी पाईप घेतला. नंतर तो गजेंद्र शिंदे याला घेऊन शिरभावी येथील फॉरेस्टच्या हद्दीत गेला. संध्याकाळचे साडेसात वाजण्याच्या दरम्यान कारमधून गजेंद्र शिंदे याला खाली उतरवले व त्याला खडसावले की मी तुला सांगितले की तू माझ्या घरी येऊ नको, माझ्या बायकोबरोबर बोलू नको असे सांगितले होते, तरीही तू माझ्या घरी येऊन माझ्या बायकोशी तू अनैतिक संबंध ठेवले असे सागरने गजेंद्रा गजेंद्रला विचारले असता त्यावर गजेंद्र शिंदेने त्याला उलट उत्तर दिले, तुला काय करायचे ते तू कर, आमच्या दोघांचे एकमेकावर प्रेम आहे. गजेंद्रचे हे शब्द ऐकून सागरच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्याने मागचा पुढचा विचार न करता लोखंडी पाईप गजेंद्रच्या डोक्यात घातला. एक घाव घालून तो गप्प बसला नाही तर त्याने लोखंडी पाईपचे सपासप त्याच्या डोक्यावर वार केले. त्यामध्ये गजेंद्र शिंदे हा निश्चित होऊन खाली कोसळला व तो शांत झाला. तो मरण पावल्याचे लक्षात येताच सागर इंगोले हा आपल्या कारमध्ये बसला आणि आपल्या घरी निघून गेला.
जसे काही आपल्या हातून घडलेच नाही असा तो फिरू लागला. मात्र दुसऱ्या दिवशी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सांगोला पोलीस ठाण्यामध्ये शिरभावी येथील पोलीस पाटील यांनी फोन करून सांगितले की आमच्या गावात फॉरेस्ट हद्दीमध्ये एका व्यक्तीचा मृतदेह पडला आहे व त्याच्या अंगावर खूप जखमा आहेत. काहीतरी घातपाताचा प्रकार असल्याबाबत सांगोला पोलीस स्टेशनला त्या तेथील पोलीस पाटलांनी कळविले. लगेचच सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेहाची पाहणी केली असता मृतकाच्या डोक्यात वार करण्यात आल्याचे दिसून आले. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी शर्टाच्या खिशात पोलिसांनी पाहणी केली असता खिशामध्ये एक ओळखपत्र आढळून आले. त्या ओळखपत्रावर गजेंद्र विश्वनाथ शिंदे, वय वर्ष पंचावन्न, राहणार खिलारवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर असे लिहिलेले होते. पोलिसांनी लगेचच खिलारवाडी या गावात संपर्क साधला असता तेथे गजेंद्रच्या नातेवाईकांना याबद्दल माहिती देण्यात आली. त्यानंतर नातेवाईकांना गजेंद्रचा मृतदेह दाखवला असता त्यांनी तो ओळखला व त्यानंतर पोलिसांनी मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला. गजेंद्रचा मुलगा सौरभ शिंदे, वय वर्ष सत्तावीस, राहणार खिलारवाडी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सांगोला पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास करण्याकरिता खिलारवाडी या गावामध्ये पोलिसांनी त्यांचे खबरे सोडले. गजेंद्र शिंदे याचे कोणाबरोबर भांडण किंवा वैर होते का याची माहिती घेण्यास सांगितले. त्यामध्ये अशी माहिती मिळाली की गजेंद्रचे नातेवाईक सागर किसन इंगोले, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार खिलारवाडी यांच्या घरी सतत येणे जाणे होते. त्या दोघांमध्ये काही दिवसापूर्वी भांडणेही झाले होती. त्यावरून पोलिसांनी सागर इंगोले यांचे घर गाठले. मात्र सागर हा घरी नव्हता. गावातही त्याच्याबद्दल चौकशी केली असता तो गावातही मिळून आला नाही. त्यामुळे पोलिसांचा सागरवरील संशय हा अधिकच बळावला. त्याचा कसून तपास केला असता तो पंढरपुढे पंढरपूरकडे गेले असल्याचे पोलिसांना समजले. पोलिसांनी त्वरित त्याचा पंढरपुरामध्ये जाऊन शोध घेतला असता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. सागर इंगोले याला सांगोला पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे चौकशी केली, पण तो सुरुवातीला पोलिसांना उडवाउडवीचे उत्तरे देऊ लागला.
त्यावर पोलीस त्याला म्हणाले की आम्हाला गावकऱ्याकडून सर्व काही माहिती मिळाली आहे. खरे काय आहे ते तू सांग, नाहीतर आम्हाला वेगळ्या पद्धतीने तपास करावा लागेल. असे म्हणता सागर हा घाबरला आणि त्याने आपणच लोखंडी पाईपने गजेंद्रच्या डोक्यात मारून त्याचा खून केला असल्याचे सांगत आपला गुन्हा पोलिसांसमोर कबूल केला. त्याने हा खून कोणत्या कारणातून केला याचे सविस्तर माहितीही त्याने पोलिसांना दिली. पोलिसांनी त्याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.